ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांच्यावर नरेंद्र पाटील यांची थेट जोरदार टीका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी आग्रही भूमिका घेणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी जोरदार टीका केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणलेत नरेंद्र पाटील.
जरांगे पाटलांचं अगोदरचं आंदोलन हे समाजाला धरून होतं. ज्या दिवशी खासदारकीला निवडणुकीमध्ये आम्ही रिंगणात उतरणार हे ज्यावेळेला त्यांनी पहिलं वक्तव्य केलं, सरकारमध्ये तीन पक्ष कार्यरत आहेत, एका पक्षाच्याच विरोधातल्या नेत्यांबद्दल त्यांनी भाष्य करायचं ठरवलं, त्याच वेळेला हे समाजकारण हे राजकारणाचं रूपांतर झालेलं आहे. प्रत्यक्षामध्ये वेगवेगळ्या चळवळीमध्ये वेगवेगळ्या मराठा नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये समाजाचं भलं कुणाच्या माध्यमातून झालं तर ते भलं ज्यांच्यामुळे झालं त्यांच्याबद्दलची त्यांच्याबद्दलची मागणी ही रास्त त्या ठिकाणी आहे. कालपर्यंत सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सर्वच घटकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, आम्ही पण त्याच्यामध्ये होतो. परंतु ज्या वेळेला त्यांनी राजकीय पक्ष पाडापाडीचं राजकारण, खासदारकीला पाडणार, आमदारला उमेदवार उभे करणार, हे जे पूर्णपणे संकेत आहेत हे कुठेतरी विशिष्ट पक्षाच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलेले आहे. आणि म्हणून मतदार आता या ठिकाणी सावध झालेला आहे, मराठा समाज सावध झालेला आहे. आमदार राजेंद्र राऊतांनी एक वेगळ्या प्रकारे ठिय्या आंदोलन केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. मी आज त्यांना भेटायला जाणार आहोत. नक्कीच त्यांची मागणी रास्त आहे. विशेष अधिवे अधिवेशन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आचारसंहिता लागवायच्या अगोदर त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे आणि ते बोलू शकतात.
मनोज जरांगे पाटील यांनी काहीही झालं तरी मराठा समाजाला ओबीसीतूनच सरसकट आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी आग्रही भूमिका घेतलेली आहे. विशेष म्हणजे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी त्यास विरोध केला असताना काही झालं तरी मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. यानंतर भाजपच्या काही नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देखील थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केल्यानंतर भाजपच्या अनेक नेत्यांनी त्यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. यावरच आता नरेंद्र पाटील यांनी देखील टीका केली असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.